मी डॉक्टर दीपक सोळसे, ayurveda तज्ज्ञ, Sukanya Skin Beauty and Ayurved Clinic. आज आपण सौंदर्य समस्यामध्ये प्रामुख्याने चेहऱ्याच्या समस्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चेहऱ्याच्या समस्यामध्ये प्रामुख्याने चेहऱ्यावर पिंपल्स येणे, काळे डाग, वांग, चट्टे इत्यादी लक्षणे दिसतात. पिंपल्स हा प्रकार प्रामुख्याने वयवर्ष 15 ते 25पर्यंत येऊ शकतो. यामध्ये हार्मोन इनबॅलन्स वगैरे असतो. आहारामध्ये पालेभाज्याचा अभाव, कडधान्याचा अभाव, पाणी कमी पिणे, वेगवेगळे फेसवॉश वापरणे, वेगवेगळे साबण वापरणे इत्यादीमुळे चेहऱ्यावर पिंपल्स, काळे डाग, वांग, चट्टे येऊ शकतात. तर यासाठी महत्त्वाचं म्हणजे तुम्ही चेहऱ्यावर कुठल्याही प्रकारचं सनस्क्रीन म्हणा किंवा बाकीच्या इतर गोष्टी, क्रीम्स मार्केटमध्ये ज्या मिळतात त्या लावू नका. प्रामुख्याने चेहरा दिवसभरात 3-4 वेळा साबणाने स्वच्छ धुवा. रात्री झोपताना घरगुती उपाय म्हणजे चेहऱ्यावर साय जी असते, हळद आणि दुधावरची साय एकत्र करून चेहऱ्यावर लावा. 20-25 मिनटं ठेवा, चेहरा धुवून टाका. तुमच्या चेहऱ्याचे पिंपल्स, डाग कमी व्हायला अतिशय मदत होईल. त्याचप्रमाणे चेहऱ्याच्या सौंदर्यासाठी मी स्वतः सौंदर्यलेप बनवलेला आहे. याच्यामध्ये मी 8-10 प्रकारचे घटक वापरलेले आहेत. या सौंदर्य लेपामुळे काय होतं की तुमच्या चेहऱ्यावरचा तेलकटपणा जातो, चेहऱ्यावरचे पिंपल्स कमी होतात, त्याचप्रमाणे चेहऱ्यावरचे डाग कमी व्हायला देखील या लेपाने खूप मदत होते. आणि याच्यासोबतच एक वेदांकुरचा केशरगोटी म्हणून एक चेहऱ्याचा साबण आहे. हा जर त्याच्यासोबत तुम्ही यूज केला तर तुम्हाला चेहऱ्यामध्ये खूप छान फायदा झालेला दिसेल. यासोबतच तुम्ही आहार विहाराचे पथ्य पाणी पाळणे पण महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत माझे इतर काही औषधं आहेत, हे जर तुम्ही सोबत घेतले तर तुम्हाला महिनाभरात खूप छान रिझल्ट येऊन जाईल. आणि ट्रीटमेंट जे आहे तुम्ही 2 ते 3 महिने रेग्युलर करा, तुम्हाला खूप छान फायदा झालेला दिसेल. धन्यवाद.